त्यांनी आमची देवळं फोडावीत आणि आम्ही त्यांची सल्तनत वाढवावी. त्यांनी आमच्या लेकरांच्या तोंडातील घास काढावा आणि आम्ही त्यांच्यासाठी रक्त सांडावं. त्यांनी आमच्या माया बहिणीच्या पदराला हात घालावा आणि आम्ही त्यांना मुजरा करावा. कुठवर चालणार हे? कधी बादशाची वाहवा, तोफा, कधी एखादा तुरा हे मिळवण्यासाठी कुठवर गुलामगिरीतच राहणार? हा सह्याद्री एवढा कणखर, पण या सह्याद्रीच्या मातीत निपजलेली ही माणसं एवढी लाचार कशी? कृष्ण सर्प होऊन गरुडाशी टक्कर घ्यावी अशी उर्मी का येत नाही यांना? ही महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे आणि ती संतांचीच राहिली पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपलं, आपल्या लोकांचं राज्य निर्माण करावं लागेल. असं राज्य जिथे लेकरा बाळांच्या तोंडातील घास कोणी काढणार नाही, जिथे गाई गुरांना मनसोक्त चरायला मिळेल, जिथे माया बहिणीचा पदर डोक्यावरच राहील. असं राज्य जिथे परधर्म सहिष्णुता म्हणजे स्वधर्माबद्दल अनास्था नव्हे असं मानणारं राज्य, असं सुराज्य, असं हिंदवी स्वराज्य. सह्याद्रीच्या कड्या कपारीतून हा येणारा हा हुंकार आहे आणि हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे ही श्रींचीच इच्छा आहे. जगदंब जगदंब.